दर्यापूर-भातकुली मार्गावर एक भीषण अपघात घडला असून या दुर्घटनेत चार जणांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. भातकुलीजवळील सायत गावाजवळ दोन चारचाकी वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाली. अपघात इतका भीषण होता की दोन्ही वाहनांचा अक्षरशः चक्काचूर झाला. या अपघातात चार जणांचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर गंभीर जखमी व्यक्तीस तात्काळ अमरावती येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच भातकुली पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. अपघातामुळे काही काळ रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. मात्र पोलिसांनी तत्काळ परिस्थिती नियंत्रणात आणत वाहतूक सुरळीत केली. दरम्यान मृत्युमुखी पडलेले सर्वजण भातकुली परिसरातील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या हृदयद्रावक घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. अपघात नेमका कशामुळे झाला याचा तपास पोलीस करत आहे. अशाच ताज्या, विश्वासार्ह आणि ब्रेकिंग बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.